क्रीडा क्षेत्रातील पितामह म्हटल्या जाणाऱ्या टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे हे जपानला होत असलेल्या एशियन जंपरोप चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी जात आहेत. या स्पर्धेत भारतीय जंपरोप संघ सहभागी होत असून अशोक दुधारे हे त्या संघाचे मेंटॉर आहेत. जपानला जाण्यापूर्वी नाशिकच्या क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी अशोक दुधारे यांचा सत्कार केला. या प्रसंगी श्री कालिका देवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, उद्योजक राहुल देशमुख, आनंद खरे, अशोक कदम, दीपक पाटील, दीपक निकम पाटील, विक्रम दुधारे, जय शर्मा, आनंद चकोर उपस्थित होते. भारतातून चाळीस खेळाडूंचा संघ जपानच्या कावासाकी शहरात होणाऱ्या स्पर्धेसाठी जात असून त्यात महाराष्ट्राचे बारा खेळाडू आहेत. या संघात नाशिकचे नमन मनोज गंगवाल आणि राजूर लुंकड या दोन खेळाडूंचा समावेश आहे. या भारतीय संघाचे मेंटॉर म्हणून अशोक दुधारे सर यांच्यावर जबाबदारी आहे. जंपरोप चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी अकरा देशातील सातशे खेळाडू सहभागी होणार आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.